धनत्रयोदशी निमित्त सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण, सोन्याच्या दरात 3000 रुपयांची घसरण. गेल्या काही दिवसांपासून सतत वाढणाऱ्या दरांमुळे ग्राहकांची चिंता वाढली होती. तसतशी ग्राहकांमध्ये सोनं आणि चांदी खरेदीसाठी उत्सुकता वाढत जाते. सोनं 1,35,000 रुपये प्रति तोळा GSTसह दरापर्यंत पोहोचल्यामुळे अनेकांनी खरेदी थांबवली होती. आज धनत्रयोदशीच्या दिवशी सोन्या चांदीच्या दरात झालेल्या घसरणीमुळे बाजारात खरेदीसाठी नवचैतन्य निर्माण झालं आहे. मार्केटमध्ये धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर सोन्याच्या दरात 3000 रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे सोन्याचे दर GSTसह 1,32,000वर आलेले आहेत. चांदीचे दर 1,78,000 या रुपयांवरून 1,70,000 रुपयांपर्यंत आल्याने ग्राहकांना दिलासा मिळाल्याचं दिसून येत आहे. गेल्या आठवड्यात 1,90,000 रुपये प्रति किलोपर्यंत गेलेले चांदीचे भाव आज 1,72,000 रुपयांपर्यंत खाली आल्याचे दिसून येत आहे. सोन्याचे दर प्रति औंस $4,500पर्यंत पोहोचू शकतात. चांदीचे दर औद्योगिक क्षेत्रातील मजबूत मागणी आणि पुरवठ्यातील तुटवडा यामुळे $75 प्रति औंसपर्यंत पोहोचू शकतात. सोन्याचे दर 2025मध्ये 50%हून अधिक वाढलेले असून 4,000 अमेरिकन डॉलरच्या वर पोहोचले आहेत. सोन्याचे दर यंदा 35व्या या टप्प्यांपर्यंत पोहोचलेले आहेत. भारतात सोन्याचे दर गेल्या आठवड्यात एका तोळ्याचे दर 1,20,000च्या दरम्यान होते, तर येत्या काळात सोन्याचे दर 1,35,000पर्यंत जाऊ शकतात. चांदीचे दर वर्षभरात 60%पेक्षा अधिक वाढलेले आहेत. चांदीचे दर 2,30,000 रुपयांपर्यंत जाऊ शकतात. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.